अश्विनी ही 26 वर्षाची मुलगी पुण्यात कामाला होती. मंगळवारी 26 फेब्रुवारीला ती सकाळी 5:30 ते 5:45 दरम्यानची बस पकडून तिला फलटणला आपल्या गावी जायचं होतं. त्यासाठी अश्विनी पुण्यात स्वारगेट बस डेपोत आली होती. त्यावेळी 36 वर्षीय दत्तात्रेय गाडे हा तरुण अश्विनीच्या आजूबाजूला घुटमळत असल्याचे तिला दिसले. पण तिला घरी जायची ओढ होती, त्यामुळे तिने त्याच्याकडे नजरअंदाज केला. ज्या ठिकाणी बसची वाट बघत अश्विनी बसली होती तिच्या शेजारीच आणखी एक व्यक्ती होती. पण बहाणा करून जेव्हा दत्तात्रय अश्विनीसोबत बोलायला आला तेव्हा शेजारी बसलेला व्यक्ती तिथून उठून दुसरीकडे गेला. कारण त्याला वाटलं कदाचित अश्विनी आणि हा मुलगा एकमेकांना ओळखत असावे. पण खरं तर तसं काहीच नव्हतं. दत्तात्रय याने अश्विनीशी गोड गोड बोलून ओळख काढली. कुठे जात आहेस ताई असं त्यानं अगदी प्रेमाने अश्विनीला विचारलं. मुलगा आपल्याला ताई म्हणून बोलतो आहे म्हणून अश्विनी ही त्याच्यासोबत बोलू लागली आणि आपल्याला शिवशाहीनं फलटणला जायचं आहे असं तिनं त्या मुलास सांगितलं. त्यावर दत्तात्रय गाडे हा अश्विनीला म्हणाला, अगं ताई, साताराची शिवशाही बस तिकडे लागली आहे, तू इथे का बसली? त्यावर अश्विनी त्याला म्हणाली, साताराची बस इकडेच लागते, मी नेहमीच जात असते, मला माहीत आहे, म्हणूनच मी इथे बसले. अश्विनीला थोडा संशय आला होता, पण तोच दत्ता म्हणाला, मला इथं काम करून 10-12 वर्ष झाले आहेत, म्हणूनच सांगत होतो. त्यावर फलटणला जाण्यासाठी कोणती बस आधी निघेल अश्विनीने त्याला विचारले. दत्तात्रयने तिला सगळ्यात पलीकडची शिवशाही बस दिसत आहे ना, ती आधी सुटेल असं सांगितलं. पहाटेची वेळ असल्याने त्याच्या आजूबाजूला कोणीही नव्हते. मात्र पलीकडची शिवशाही बस फलटणला आधी निघेल असं पुन्हा दत्तात्रय गाडेने म्हटले. त्यामुळे अश्विनी तिथून उठून पलीकडच्या शिवशाही बसच्या दिशेने गेली. तिच्या पाठोपाठ लगेच दत्तात्रय देखील गेला. अश्विनी जेव्हा बसजवळ पोहोचली, बसला कुठे जायचं आहे हे नाव तिला वेगळंच दिसलं होतं. त्यावर दत्तात्रय तिला म्हणाला की ते नाव काही वेळातच बदलणार आहे. आता मात्र अश्विनी इकडे तिकडे बघू लागली. तिथे खूप जास्त अंधार होता, त्यामुळे बसमध्ये चढाव की नाही हा प्रश्न तिला पडला. तोच दत्तात्रय तिला म्हणाला, रात्रीची बस आहे ताई, सगळे प्रवासी लोक झोपल्यामुळे बसमध्ये दिवे बंद आहेत, तू पण वर चढून मोबाईलच्या टॉर्चने चेक कर. त्यानंतर तिला थोडा विचार करायला हवा होता, परंतु हा व्यक्ती आपल्याला ताई म्हणून इतकी मदत करतोय यावर विश्वास ठेवून ती बसच्या आतमध्ये गेली. बसमध्ये जाऊन इकडे तिकडे मोबाईलच्या उजेडात बघू लागली. तिला बसमध्ये कोणीच दिसत नव्हतं, म्हणून ती मागे वळाली. तोच बसचा दरवाजा बंद झाला. दत्तात्रय बसमध्ये आला होता आणि त्यानं बसचा दरवाजा बंद केला होता. अश्विनी खूप घाबरली. तिच्या तोंडातून आवाजही निघत नव्हता. तोच दत्तात्रय तिला धमकावला आणि आवाज करशील तर तुला मारून टाकेल. त्याच्या धमकीला अश्विनी खूप घाबरली आणि दत्तात्रयनं तिचा फायदा घेत तिच्यावर अतिप्रसंग केला. एकदा नाही तर 2 वेळा यानं अश्विनीवर बलात्कार केला.
अश्विनी मात्र फार मोठ्या धक्क्यात होती. आपल्यासोबत असं काय घडत आहे हे देखील तिला समजेना. स्वतःच्या बचावासाठी तिच्या तोंडातून त्यानं दिलेल्या धमकीमुळे शब्दही बाहेर पडला नाही. अश्विनीवरती अत्याचार झाल्यानंतर हा नराधम पटकनच बसमधून उतरून तेथून निघून गेला. त्यानंतर काही वेळात अश्विनी ही बसमधून खाली उतरली. चेहऱ्यावर खूप जास्त निराशा, अंगात अजिबात प्राण नव्हता अशी वाटणारी अश्विनी असह्यपणे तिथून चालली. स्वारगेट पोलीस स्थानकापासून 100 मीटर अंतरावर असलेल्या ST depot त्या 26 वर्षाच्या मुलीवर 2 वेळा बलात्कार होतो आणि कुणालाही पत्ता लागत नाही. याबद्दल खरंच खूप वाईट वाटतं. अश्विनी घाबरलेली होती, धक्क्यात होती. ती घाईनच दुसऱ्या बसमध्ये आपल्या गावी निघाली आणि आपल्यासोबत जे वाईट घडलंय, आपण आरडाओरडा करायला हवा होता, कुणाला सांगायला हवे होते, कुणाची तरी मदत घ्यायला हवी होती, हे सुद्धा तिला त्या क्षणामध्ये सुचले नाही. पण बस थोडी दूर गेल्यावर तिने आपल्या जवळच्या एका मित्राला फोन लावला आणि आपल्यासोबत घडलेला पूर्ण प्रसंग सांगितला. मित्रानं अश्विनीला धीर दिला, तू हे सगळं तिथेच पोलिसांना सांगून त्या माणसाविरुद्ध तक्रार दे, घाबरू नकोस, आम्ही आहोत. त्यानं तिला समजावलं. मित्राने अश्विनीला समजावून सांगितल्यानंतर ती परत माघारी पोलीस ठाण्यात आली आणि तिथेच तिने पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. अश्विनी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी लगेचच स्वारगेट ST डेपोचे CCTV footage बघितले. यामध्ये आरोपी दत्तात्रयची ओळख पटली. हा गुन्हेगार असून तो पुणे ग्रामीण पोलिसाच्या हद्दीतील असून तो शिरूर येथे राहणारा आहे. पत्र्याच्या शेडचं त्याचं घर आहे. त्याचं लग्न झालेलं असून त्याला एक मुलगा देखील आहे. 3 एकर जमीनसुद्धा आहे. पण काम करायचा कंटाळा असल्यामुळे हा चोरी करून पटकनच श्रीमंत होण्याचे स्वप्न बघू लागला आणि स्त्रियांचे दागिने चोरू लागला. अश्विनीवर पहिल्यांदाच नाही तर तिच्या अगोदर अशा बऱ्याच मुलीवर, महिलावर त्याने अतिप्रसंग केले आहेत. बस डेपोमध्ये चेहऱ्यावर मास्क लावून तो फिरतो. अंगावर सोनं दिसलेल्या स्त्रीकडे जाऊन विचारपूस करू लागतो. त्यांना गाडीत लिफ्ट देतो आणि सुनसान रस्त्यावर गाडी नेऊन सोनं चोरतो. गेल्या कित्येक वर्षापासून तो हेच करतो. स्त्रियांच्या मजबुरीचा फायदा घेत त्यांचं सोनं चोरून स्वतःची भूक तो भागवत राहिला. त्यावर अनेक गुन्हे आधीच दाखल आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली. या घटनेनंतर त्या आरोपीला शोधण्यासाठी 8 पथके पोलिसांनी तयार केली, परंतु अजूनही दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात पोलिसांना यश मिळालं नाही. अश्विनीवर अत्याचार करणारा दत्तात्रय हा सराईत गुन्हेगार आहे. त्याला सोनसाखळी चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये अटक झाली होती. तो सध्या जामिनावर बाहेर असल्याची माहिती समोर आली आहे. त्याच्यावर शिरकापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद आहे. स्वारगेट बसस्थानक शहरातील सुरक्षित बसस्थानक समजलं जातं आणि 24 तास येथून बसेस जात असतात. हा आरोपी कितीही रेकॉर्डवरील असला तरी स्वारगेटला इतक्या गाड्या उभ्या असताना, आजूबाजूला इतके माणसं असताना ही घटना कुणालाच कशी कळाली नाही, हा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडला आहे.
राज्यात एकीकडे कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा गाजत असताना शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यातून ही एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. स्वारगेट ST आगारात असलेली सुरक्षा यंत्रणा केवळ नावापुरतीच असल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे स्वारगेटमधील 23 सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलं आहे. अतिशय लाजिरवाणी अशी घटना पुण्यात घडली आहे. आपल्या मुली शिवशाहीसारख्या चांगल्या बसने पाठवण्याची आता पालकांना भीती वाटेल. इतक्या गर्दीत जर असा होऊ शकत असेल तर मुली सुरक्षित कशा? खरं तर या मुलीने त्या माणसावर अजिबात विश्वास ठेवायलाच पाहिजे नव्हता. आपण जर नेहमीच बसने ये जा करतो तर पुरुषावर विश्वास ठेवणे अजिबात बरोबर नाही, कारण या कलियुगात खूप जास्त राक्षस आहेत. आणि शक्यतो असे दूरचे प्रवास, रात्रीचा प्रवास मुलींनी करणं खरंच टाळावं, कारण कधी काय होऊ शकतं हे अजिबात सांगता येत नाही. आज तिच्यासोबत झालं, उद्या जाऊन कोणाही सोबत असंच होऊ शकतं. जेव्हा असे काही प्रसंग घडतात तेव्हा काय करायला हवं आणि काय केलं पाहिजे हे खरंच सुचत नसतं, जसं अश्विनीला समजलं नाही. कारण ज्याच्यावर बीतते त्यालाच समजतं. म्हणून खरंच खूप सावध राहा. त्या व्यक्तीला लवकरात लवकर अटक करून फाशीची शिक्षा व्हायला हवी, म्हणजे असे प्रकार परत घडणार नाहीत. त्या व्यक्तीला फाशी व्हायला हवी असं जास्तीत जास्त खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुम्हाला या घटनेतून काय वाटतं हे देखील खाली कमेंटमध्ये सांगा. तुमच्या प्रतिक्रिया खाली नक्की नोंदवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.